नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि तितक्याच गमतीशीर पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, पु.ल. देशपांडे यांचं व्यक्ती आणि वल्ली.
हो, 1962 सालचं पुस्तक, पण आजही तितकंच ताजं नाही का?
अगदी. पुलंनी त्यांच्या आयुष्यात भेटलेल्या काही खास व्यक्ती, थोड्या अजब म्हणूया, पण अगदी आपल्याशा वाटणाऱ्या माणसांची शब्दचित्र यात रेखाटली आहेत. तर आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की या पुस्तकातल्या काही निवडक व्यक्तिरेखा, त्यांचे स्वभाव, त्यातल्या गमतीजमती, त्या जरा काय म्हणतात त्याला, खोलवर जाऊन समजून घेऊया.
बरोबर. आणि पुलंच्या लेखनातून काय मिळतं, म्हणजे केवळ विनोद की आणखी काही, ते पण बघूया.
हो, नक्कीच. मला वाटतं या पुस्तकाचा गाभाच आहे आपल्या आजूबाजूची माणसं. कधी थोडी वेगळी, विचित्र, पण तरी आपल्यासारखीच.
अगदी.
आणि पुलंची भाषा इतकी सहज, ओघवती आणि विनोदी आहे की ती पात्र नुसती कागदावरची वाटत नाहीत.
नाही, अजिबात नाही.
ती जिवंत होतात आपल्यासमोर. आणि हे फक्त हसवणारं लिखाण नाहीये.
नाही. पुलंची जी निरीक्षण शक्ती आहे ना, ती विलक्षण आहे. ते विनोदाच्या माध्यमातून व्यक्तींच्या स्वभावाचा आणि त्यातून समाजाचा पण किती नेमका वेध घेतात.
बरोबर. म्हणजे हे पुस्तक एक प्रकारे त्या काळाचा आरसाच आहे म्हणायचं.
अगदी. 1960च्या दशकातला मध्यमवर्गीय मराठी समाज, त्यांच्या सवयी, त्यांच्यातल्या विसंगती, सगळं दिसतं यात.
आणि पात्र तर इतकी लक्षात राहणारी आहेत, म्हणजे गुंड्या भावे, तो हट्टीपणात आनंद मांडणारा.
हो.
मग तो नारायण, सतत उशिरा येतो पण तरी सगळ्यांचा लाडका.
बरोबर.
अण्णा आहेत, समाजकार्यात एकदम भ्रमलेले, पण व्यवहारात थोडेसे
थोडेसे भोळे किंवा व्यवहारशून्य म्हणू शकतो आपण.
हो. आणि चिऊताई, तिचा तो ग्रामीण ठसका.
आणि अर्थातच रावसाहेब.
रावसाहेब, हो. अच्छा, पण अण्णांसारख्या पात्रातून पुलंना काय सांगायचं असेल? म्हणजे त्यांचं ते समाजकार्य आणि दुसरीकडे व्यवहारातला तो साधेपणा.
चांगला मुद्दा आहे. म्हणजे कसं आहे, एका बाजूला निर्लस समाजसेवा आहे, पण दुसऱ्या बाजूला जगात वावरताना जे व्यवहारिक शहाणपण लागतं ना, त्याचा अभाव दिसतो.
हो.
मला वाटतं पुलं यातून कदाचित हे दाखवतात की चांगली ध्येय असूनही ती प्रत्यक्षात आणताना किती अडचणी येतात, किंवा मग हेतू कितीही चांगला असला तरी जगात वागणं वेगळं असतं.
म्हणजे एक आदर्शवादी पण अव्यवहार्य व्यक्तीचा नमुना.
अगदी, जो आजही दिसतो आपल्याला समाजात.
आणि मग आहेत रावसाहेब, त्यांचं पात्र तर अनेकांना खूप आवडतं.
हो, रावसाहेब म्हणजे अफलातून नमुना. त्यांचा तो इंग्रजी बोलण्याचा अट्टाहास.
हो हो, आता मी मराठी वाचणार नाही.
अगदी, ती घोषणा. आणि मग नंतर काय होतं, पुलंचंच एक मराठी नाटक वाचायला घेतात आणि
आणि मग एकदम भावनावेगात येतात.
बरोबर, डोळ्यात पाणी येतं त्यांच्या. हा प्रसंग म्हणजे इतका बोलका आहे, पुलंच्या लेखणीची ताकद इथे दिसते.
खरंय.
यातली गंमत काय आहे की वरवरचा तो दिखाऊपणा आणि आतमध्ये दडलेल्या त्या खऱ्या हळव्या भावना यांचं द्वंद्व पुलं किती सहज उलगडतात.
माणूस म्हणून आपल्यात पण असतो ना हा संघर्ष कुठेतरी.
बरोबर.
आपल्याला काय दाखवायचंय जगाला आणि आपण आतमधून काय आहोत.
बरोबर.
रावसाहेबांच्या कथेतून हेच समोर येतं आणि तेही कसं तर हास्य आणि थोडी करुणा यांच्या मिश्रणातून.
आणि रावसाहेबांव्यतिरिक्त चिवताई, तिचा तो ग्रामीण ठसका, त्यात काय वेगळेपण आहे?
चिवताईचं पात्र पण खूप महत्वाचं आहे. ती शहरी सुशिक्षित जगाला तिच्या साध्या थेट भाषेत उत्तरं देते. कधीकधी फटकळ वाटेल अशी भाषा.
हो.
तिच्यात एक प्रकारचा अस्सरपणा आहे जो शहरी जगातल्या कृत्रिमतेवर किंवा दिखाऊपणावर बरोबर बोट ठेवतो. तिच्या बोलण्यातून एक व्यावहारिक शहाणपण दिसतं, जमिनीवर पाय असलेली वृत्ती दिसते.
जी शिकलेल्या लोकांमध्येही नसते कधी कधी.
अगदी. ती म्हणजे ग्रामीण भागातील एक कणखर आणि स्पष्टवक्त्या स्त्रीचं प्रतीक आहे.
म्हणजे पुलं फक्त विनोदी किस्से नाही सांगत आहेत, प्रत्येक पात्रातून मानवी स्वभावाचा एक एक पैलू उलगडतायत.
नक्कीच.
त्यांची शैली लोकांना इतकी का आवडते? काय खास आहे त्यात?
मला वाटतं त्यांची शैलीच त्यांची खरी ताकद आहे. भाषा एकदम साधी, सरळ वाटते, पण त्यात शब्दांचे प्रयोग किती अचूक आणि नेमके असतात.
हो.
ते परिस्थितीनिष्ठ विनोद म्हणजे सिच्युएशनल कॉमेडी खूप छान वापरतात आणि पात्र अशी उभी करतात की ती अगदी खरी वाटतात.
त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातूनच स्वभाव काढतो.
बरोबर. उगाच लांब लचक वर्णनं नाहीत. कृतीतून आणि संवादातून पात्र जिवंत होतात. त्यामुळे वाचक त्या पात्रांशी लगेच कनेक्ट होतो.
हेच खरंय. म्हणूनच ही पात्र काल्पनिक असली तरी ओळखीची वाटतात, नाही का? जणू आपल्याच परिचयातली.
अगदी. पुलं आपल्याला हेच दाखवतात की प्रत्येक सामान्य माणसामध्ये काहीतरी वल्लीपणा असतो, काहीतरी खास, वेगळं. हे तथाकथित सामान्य लोकच आपल्या आयुष्यात रंग भरतात. त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींमधून, सवयींमधून, विसंगतींमधून जीवनाचं एक मोठं चित्र उभं राहतं.
आणि पुलांची प्रतिभा ही की ते या साधेपणातलं सौंदर्य आणि विनोद अचूक पकडतात.
बरोबर.
म्हणूनच व्यक्ती आणि वल्लीची लोकप्रियता इतकी वर्ष टिकून आहे. त्यातला तो सहज विनोद, ते सूक्ष्म निरीक्षण आणि तो आपलेपणा.
अगदी. यातले काही नमुने तर आपल्याला नक्कीच आपल्या आयुष्यात भेटल्यासारखे वाटतात.
हो, खरंय.
आणि या सगळ्याचा अर्थ काय निघतो, तर मला वाटतं हाच की माणसांना समजून घ्यायला नेहमी मोठ्या कथा किंवा मोठं तत्वज्ञान लागत नाही. आपल्या आजूबाजूच्या साध्या माणसांच्या आयुष्यात, त्यांच्या स्वभावात डोकावलं तरी जीवनाबद्दल, मानवी नात्यांबद्दल खूप काही शिकायला मिळतं.
म्हणूनच आजही अनेक जण म्हणतात की प्रत्येक मराठी वाचकाने हे पुस्तक निदान एकदा तरी वाचायलाच हवं.
नक्कीच. एक निखळ आनंद देणारं आणि थोडं अंतर्मुख करणारं वाचन आहे हे.
बरोबर.
आणि हे सगळं बोलल्यावर एक विचार मनात येतोच. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशा काही वल्ली व्यक्ती असतातच किंवा येऊन गेलेल्या असतात.
नक्कीच.
त्यांच्यामुळेच आपलं आयुष्य कितीतरी रंजक होतं, अनपेक्षित वळणं घेतं आणि आठवणींनी समृद्ध होतं. कधीकधी तर वाटतं त्यांच्यातले काही अंश आपल्या स्वतःमध्येही डोकावतात, नाही का?